मंडळी, CookwithHarshaमध्ये आज अशी झणझणीत मटन मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. एकदम मस्त गावठी पद्धतीने हा मटन मसाला तुम्ही जर बनवला ना तर याच पद्धतीने नेहमी नेहमी बनवाल याची मी गॅरंटी देते. चला मग सुरुवात करूया लगेच या मस्त झणझणीत अशा मटन मसाल्याच्या रेसिपीला. तर सर्वात आधी मटण आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी अर्धा किलो मटण मी आज इथे घेत आहे. हे मटण 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलं, नंतर याला कुकरमध्ये ट्रान्सफर केलं. यामध्ये आता 2 मीडियम साईजचे कांद्याचे असे मोठे मोठे तुकडे करून टाकले. एका कांद्याचे 2 तुकडे केले तरीही चालेल. सोबतच 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते, त्याचे पण एका टोमॅटोचे 2 तुकडे केलेत आणि ते टाकले. यामुळे या मटणाला टेस्ट खूप मस्त येते. तुम्ही एकदा असे करून बघा. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, चव येण्यासाठी अर्धा टीस्पून मीठ घातले, 1/4 टीस्पून हळद घालायची, 1 टेबलस्पून तेल घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, कारण जेव्हा आपण मटण उकळतो तेव्हा या मटणालाच पाणी सुटेल. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे मटण छान बॉईल करून घ्यायचं. मटण बॉईल होईपर्यंत मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर अर्धी खोबऱ्याची वाटी जी असते ती घेतली आणि ती किसून घ्यायची आहे अशी, म्हणजे खोबरं किसून घ्यायचं. 2 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आणि तोही असा मोठा मोठा जाडसर कापून घ्यायचा. सोबतच 2 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहे. कांदे सुद्धा थोडे असे मोठे स्लाइस करून घ्यायचे, कारण हा मसाला आपल्याला पूर्ण भाजूनच घ्यायचा आहे. तर मोठे मोठे कापले कांदे तरीही चालणार आहे. तर इथे हे कांदे खोबरं वगैरे मी तयार करून ठेवलं आहे. आता एक पॅन घ्यायचं किंवा लोखंडी तव्यावर सुद्धा तुम्ही हा मसाला भाजू शकता. पॅनमध्ये किसलेलं खोबरं टाकलं आणि मीडियम टू लो फ्लेमवर हे खोबरं मस्त सोनेरी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं. बघा, हे सोनेरी रंगाचं झालेलं आहे. आता हे जे खोबरं भाजलं गेलेलं आहे, तेल न टाकता आपण भाजलं आहे, एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता 1 टेबलस्पून तेल घालायचं, 15 ते 20 लसणच्या कळ्या, कापून ठेवलेलं आलं, कापून ठेवलेले कांदे घालायचे आणि हे लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे, जोपर्यंत कांद्याचा कलर थोडासा गोल्डन होत नाही, थोडासा ब्राऊन कलर याला येत नाही तोपर्यंत. तर बघा, इथे कांद्याला छान गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला. यामध्ये ज्या कोथिंबीरचे कोवळ्या दांड्या असतात त्या टाकायच्या, त्यामुळे फ्लेवर खूप मस्त येतो. आणि सोबतच मस्त मोठा म्हणजे असा मुठ्ठीभर कोथिंबीर घेतलाय तो सुद्धा असा तोडून टाकायचा आणि जोपर्यंत कोथिंबीर नरम होत नाही, श्रिंक होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साधारणतः एखादा मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं.
तर बघा इथे कोथिंबीर जो आहे नरम झालेला आहे, श्रिंक झालेला आहे आणि सोबतच कांद्याला सुद्धा अजून मस्त कलर आलेला आहे. गॅस बंद करून थंड करून घ्यायचे कांदा वगैरे. तोपर्यंत खोबरं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. जे भाजलेलं खोबऱ्याचा किस होता तो पाणी न टाकता असं त्याची पेस्ट करून घ्यायची. बघा अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता त्याच खोबऱ्याच्या पेस्टसोबत जो कांदा आपण थंड करायला ठेवला होता, भाजलेला कोथिंबीर वगैरे, तो टाकून घ्यायचा आणि त्याची सुद्धा पेस्ट करून घ्यायची. तसं पाणी घालायची आवश्यकता नाही, पण गरज पडल्यास थोडं पाणी घालून तुम्ही ही पेस्ट तयार करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे बघा मी बिलकुलही पाणी नाही घातलं आहे आणि मस्त असा मसाला तयार झालेला आहे. तर मटण पण मस्त बॉईल झालेलं आहे. कुकरचं प्रेशर आपोआपच रिलीज झालं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मटणाला पाणी सुटलंय. हे जो सूप आहे मटन सूप तुम्ही प्यायला वापरू शकता किंवा याचा थोडा वापर आपण भाजीमध्ये सुद्धा करणार आहोत. तर भाजी फोडणी द्यायला सुरुवात करूया. कढईमध्ये 2 ते 3 मोठे चम्मच तेल घ्यायचं, त्यामध्ये एक तेजपान, 2 ते 3 हिरव्या विलायच्या, एक मोठी वेलची टाकायची. हे सगळे मसाले थोडे चटकायला लागले की यामध्ये 10 ते 12 लसणाच्या कळ्या अशा थोड्या कापून घातल्या आहेत. ह्या मीडियम फ्लेमवर थोड्याशा गोल्डन अशा होईपर्यंत परतून घ्यायच्या. लसण थोडा गोल्डन कलरचा झाला की यामध्ये तयार करून ठेवलेला संपूर्ण मसाला घालायचा. आपण मटन मसाला बनवत आहोत तर एवढा मसाला लागतो. जर तुम्हाला ग्रेव्ही सुद्धा बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही नंतर थोडं पाणी घालू शकता, पण क्वांटिटी ही 4 लोकांसाठी आज मी याची बनवत आहे. तर हा जो मसाला आहे लो टू मीडियम फ्लेमवर मस्त परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटांसाठी किंवा जोपर्यंत याला तेल वर सुटत नाही तोपर्यंत. तर अशा प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 1 चमच धने पावडर, अर्धा चमच जिरे पावडर, 1/4 टीस्पून हळद, 2 टीस्पून काश्मीरी लाल तिखट किंवा साधं तिखट तुम्ही घालू शकता, 1 टीस्पून गरम मसाला टाकायचा आणि सगळे सुके मसाले काही सेकंदासाठी लो फ्लेमवर परतून घ्यायचे. सुके मसाले लवकर जळतात म्हणून यामध्ये आता थोडं पाणी घालू शकता. मी यामध्ये जो मटन सूप होता तोच घालत आहे थोडा. हा मटन सूप घालून थोडं मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत परत मीडियम फ्लेमवर हे परतून घ्यायचं. तर लगेचच याला तेल सुटतं कारण मसाले ऑलरेडी आपण भाजून घेतलेले आहे. हे बघा असं तेल सुटलं की आता यामध्ये बॉईल करून ठेवलेलं मटण घालायचं. मटणमध्ये मी थोडा सूप राहू दिला आहे कारण शिजण्यासाठी थोडं सूप म्हणजे थोडं पाणी लागतं, पाण्यापेक्षा मग सूपच घातलं आहे. वरून बारीक चिरलेला कोथिंबीर आणि मीठ घालायचं आहे. मीठ आपण बॉईल करताना सुद्धा टाकलं आहे त्यामुळे थोडं बेतानीच मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, खाली वर करायचं मस्त आणि मिक्स झालं व्यवस्थित की झाकण ठेवून लो फ्लेमवर 10 ते 12 मिनिटं शिजवून घ्यायचं. जर तुम्हाला या भाजीला रस्सा करायचा असेल तर या वेळेला तुम्ही पाणी टाकून शिजवू शकता.
12 मिनटं मी लो फ्लेमवर हे भाजी शिजवून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त तेल वर आलेलं आहे आणि आपला झणझणीत असा मटन मसाला तयार झालेला आहे. गार्निशिंगसाठी वरून बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि यावेळेला तुम्ही इथे लिंबू पण पिळू शकता. मी पिळलेलं नाहीये, जेवणांना ताटातच वाढणार आहे म्हणून. तर एकदम मस्त झणझणीत असा मटनचा मसाला तयार आहे. सुगंधानेच खावंसा वाटत आहे मला तर, म्हणजे धीर पण नाही सुटत आहे, एवढा मस्त जबरदस्त सुगंध येत आहे. जेव्हा हा मटन मसाला मी सर्व केला घरी तर माझ्या हजबंडनी एक भाकर खायच्या जागी अर्धी भाकर जास्तच खाल्ली, एवढा छान झाला होता आणि मुलीला सुद्धा खूप आवडला. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा मटन मसाला नक्की करून बघा. एकदम ज्यूसी होतात पीसेस, एकदम सॉफ्ट होतात आणि चव तर एवढी भन्नाट होते की याच पद्धतीने नेहमी तुम्ही मटनची भाजी बनवणार याची गॅरंटी. भाकर बरोबर तर एकदम जबरदस्तच लागला, पण तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत, बटर नान कशाही सोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.